कसं आहे ना, आमच्या घरची लोकं म्हणजे खूप जरा विचित्र आहेत. विचित्र आहेत म्हणजे त्यांना एकदम असे बदमाश लोकं आवडतात. त्यांना परिवारातल्या मुली आवडत नाही, त्यांना रस्त्याच्या लोकं आवडतात जास्त. <laughs> जाऊ द्या, पूर्ण विराम देऊन दिला जॉबला आता, कारण की ज्यांच्यावर दुःख येते ना, ज्यांना त्रास होतो, ज्यांच्यावर दुःख येते ते त्यांनाच कळते आणि त्यांच्या दुःखाचं निवारण तो देवच करणार आणि ते देवाकडे न्याय असते. तर जे वाईट वागतात ना आमच्याशी नेहमी रेग्युलर घरातले लोक, त्यांना देव पनिश करणार नक्की नक्की देव सजा देणार. मला देवावरती विश्वास आहे. तर प्लीज, आणि तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्ही सबस्क्राईब कराल म्हणून सबस्क्राईब करा प्लीज आणि सपोर्ट करत राहा.
लाईटीचू काय बाहेर जा.
बाहेरचा लाईट
म्हणजे कसं काय?
हाय कर, हाय कर ना, हाय कर ना.
हाय हाय हाय.
हा.
टोपलं काढून आणलाय भांडे इथं.
हो, टोपला.
मम्मी थंडी.
चूल दाखवली का?
हा.
हाय, कसे आहे सर्वजण? Good morning. 6 वाजले सकाळचे आणि आम्ही आताच उठलो. आता भांडी घासत आहे मी, पाणी तापवायला ठेवलं चुलीवर. आता आईच्या घरी आहे मी, बरं नाही आहे. आणि आता काय पाड बाळ पाणी आहे पाड. दीदीला जायचं आहे क्लाससाठी ट्युशनवर अकोल्यामध्ये, अवयत देणं.
थांब, धर, धुणं ते धर.
आणि मग आता दीदी इथून जाणार आहे म्हणून सकाळी उठावं लागलं, कारण की दीदीला 9 वाजेपर्यंत क्लासवर पोहोचायचं आहे. आता ब्लॉग नक्की बघत राहा, रेग्युलर ब्लॉग येतील, प्लीज ब्लॉग बघत राहा. दीदीचं पाणी तपलं कडक कडक का. हा आई, त्याच्यावर पाणी ठेव दादासाठी. चला तर मग आता माझे भांडे धुणं झाले झाले आता भांडे धुणं. चला, हा थंड थंड पडले आता, थंडगार वातावरण आहे इकडे. पा, असं वाटते दड पडत आहे का, दिसलं? असं वाटतं दडच पडत आहे. खूप थंड वातावरण आहे एकदम. दादासाठी पाणी ठेवते, दादाला कामाला जावं लागते ना. आंघोळला पाणी ठेवते त्याला.
उतरत जात नाही म्हणा आंध्रे.
त्यातलं घेत जाऊ नका पाणी. संडास संडास पण
हा थंड झाले.
त्यातलं पण नाही घेतो.
खूप थंडी आहे इथं शेगावमध्ये. आणि शेगावमध्ये थंडीचं कारण हे आहे की इथं आजूबाजूला मळे आहेत, फुलाचे मळे आहेत, बापरे बाप.
मळी मळी जास्त.
आणि प्रत्येक मळ्यामध्ये दोन दोन विहिरा आहेत, प्रत्येक मळ्यामध्ये दोन दोन विहिरा आहेत. त्याच्यामुळे खूप थंडी आहे इथं, कारण की आजूबाजूचा परिसर एकदम थंड आहे. आणि विहिरा आणि त्या मळ्यामध्ये चिंचेचे झाडं, लिंबाचे झाडं, खूप मोठे झाडं आहेत. म्हणजे उन्हाळा असो किंवा काही पण थंडीगार सावली राहते, एकदम थंड वातावरण राहते, म्हणून मग जास्त थंडी पडते इथं. आणि मळ्याच्या आजूबाजूलाच घरं आहेत आईचे, सर्वांचे घरं मळ्याच्या आजूबाजूला आहेत. चला तर ब्लॉग रेग्युलर बघत राहा. बॅगेतून मग ब्रश आणा असता हो, मग ब्रश मला वाटते कायच्यात आहे, हो बॅगेतच वाटते. विठोबा आणला आईने आता <laughs> दात घासायसाठी. आईच्या घरी आई विठोबाच वापरते, तसं कोलगेट किंवा नाही म्हणा, पण मी विठोबाने घासते आता दात. आता दात घासते मी आधी, चहा करते, मस्त चहा पिते आणि मी नंतर मग ऊन पडल्यावर आंघोळ करेल. मी आता नाही करत बा, कारण की मला काल ताप होती 100 आणि मेडिसिन घेतलं मी रात्रीच. तर डॉक्टर तसेच म्हणत होते 1-2 दिवस आंघोळ नका करू, ते तरी बरं आहे की आपलं थोबाड थोडंसं बरं आहे, आंघोळ नाही केली तरी काही वाटत नाही. <laughs> चला तर मग दात घासा तुम्ही पण आणि ब्लॉग बघत राहा. सापडला का? हा मिळाला माझा ब्रश.
Good morning.
हाय, तोंड धुतला आता मी आणि चूल पेटायला जा हशक.
जा चूल पेटायला बा
आईने दुधाची पुडी आणली. काय आणलाय आणखी?
ब्रेड आणलं, ब्रेड आणली, ब्रेड आणली,
दीदीसाठी ब्रेड आणली. हा हो, ब्रेड कोणची आणला? हा
ब्रेड आणली, ब्रेड.
डबल रोट्या नाही रे, हे ब्रेड आणली, हे ब्रेड आणली आईने चहाची.
ब्रेड खा. चहा
चहा बनत आहे आता, चला पटापट या चहा घ्यायला. दीदीची 7 वाजले, दीदीची आंघोळ झाली.
किती वाजले पुन्हा? करेक्ट.
हो चल घे पटापट कर, वेनिगर लावून देतो.
हो, 7 वाजता.
दीदी आता चालली. दादा उठला आणि दादा बसला शकोटीच्या जवळ. <laughs> तर काळ्या लाव बाबू बराबर डबल. दादा मामा आंघोळ करते, नितीन मामा.
रेल्वेचा आवाज येत असेल तुम्हाला, कारण की रेल्वे येते जवळच. कसं आहे ना, काही कारणामुळे म्हणजे कधी पण दरवेळेस माझ्या मुलांच्या शिक्षणाचं खूपच नुकसान होत राहते. नुकसान म्हणजे मी नुकसान नाही होऊ देत, म्हणून मग दीदी म्हणे की आई नुकसान नाही झालं पाहिजे आपल्या शाळेचं, ट्युशनचं माझ्या, कारण की तिला जे काही करायचं आहे ते पूर्ण ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं आहे आणि मधात कुठं गॅप नाही ठेवायचा. म्हणून मग माझा भाऊ म्हणे पैसा लागला चालीन, तिला पास काढून देतो, इथून जाणं येणं करणार ती, तरी पण शिक्षण पुरंच घेणार. पण कसं आहे ना, घरचे सासू सासरे म्हणा का काही म्हणा, सगळे लोक मूर्ख आहेत आणि त्यांच्यामुळे हे काही जे नुकसान होत राहते ना प्रत्येक वेळेस मुलांचं, ते त्यांच्या घरची लोकं म्हणजे खूप जरा विचित्र आहेत.
आहे ना आमच्यामुळे.
विचित्र आहेत म्हणजे त्यांना एकदम असे बदमाश लोकं आवडतात. त्यांना परिवारातल्या मुली आवडत नाही, त्यांना रस्त्याच्या लोकं आवडतात जास्त. <laughs> जाऊ द्या. तर कसं आहे ना, त्याच्यामुळे मग आता इथं आलो आम्ही आईच्या घरी. माझा भाऊ म्हणत होता की नाही तू इथूनच शिक्षण कर मुलांचं आणि जॉब वगैरे सोडून दे. तर मी काल जॉबला पण सांगितलं सरांना की सर मी आता येणार नाही, माझं काही जमत नाही आहे थंडीमुळे, असं कारण सांगितलं मी. तर मग <clears throat> जाऊ द्या, जॉबला विराम दिला, पूर्ण विराम देऊन दिला जॉबला. आता बघू, कारण की यूट्यूबकडे पण लक्ष देणं होत नाही आणि मुलांकडे पण होत नाही मग त्याच्यामुळे मग आता मुलांचं शिक्षण पाहायचं इथूनच. मुलांचं कॉलेज वगैरे सध्या बदललं नाही, बघू पुढच्या वर्षी आता जून महिन्यामध्ये. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा आणि प्लीज सपोर्ट करत राहा, कारण की ज्यांच्यावर दुःख येते ना, ज्यांना त्रास होतो, ज्यांच्यावर दुःख येते ते त्यांनाच कळते आणि त्यांच्या दुःखाचं निवारण तो देवच करणार आणि ते देवाकडे न्याय असते. तर जे वाईट वागतात ना आमच्याशी नेहमी रेग्युलर घरातले लोक, त्यांना देव पनिश करणार नक्की, नक्की देव सजा देणार. मला देवावरती विश्वास आहे. तर प्लीज, आणि तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्ही सबस्क्राईब कराल म्हणून, सबस्क्राईब करा प्लीज आणि सपोर्ट करत राहा. चला आता दीदी चहा घेते. झाला का चहा?
हो, होऊन राहिलं.
बाई मला कप भरून दे बापा चहा, थंडी वाजत आहे.
तुला कप भरून चहा देते रे तू बाई.
गोड करजो, साखर टाकली त्याच्यात.
हो, साखर टाकतो, साखर टाकतो.
चला तर मग बाईची तयारी झाली, आता बाई निघाली आपली दीदी.
बाई सँडल
सँडल पाहिजे तर सॉक्स घाल ना, मामाचे सॉक्स आहेत ना, घाल ना.
हे आहे.
हा
राहू दे, ते पण गरम.
ते बूट घाल ना मग, गरम राहते ना पायाले.
बूट नाही घालत मी. सँडल कायसाठी आणली?
अरे थंडीनं बोटं उकडतात म्हणून म्हटलं. चला
उभी सँडल जशी अकडली बा.
स्कूटी काढतात बाहेर आता. प्रतीक आणि मी दीदीला बसमध्ये बसून देतो आता. माझी चप्पल काय झाली रे?
हे का मग?
गुलाबी आहे. चला दीदीला आता बसमध्ये बसून देतो आम्ही.
घरकामाचे खड्डे, माती जिकडे तिकडे, त्याच्यामुळे झालं आता पुढच्या महिन्यात होतेच त्यांचं घरकामाचं पूर्ण. घेतला का?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, सोड तिकडे.
काय
त्याला जावं लागतं ना आता पाय बोलेले.
त्याला पाणी टाकून द्या आंघोळले. अहो येले बसून देतो ना वहिनी बसमध्ये. तिचा क्लास आहे ना 9 वाजता, ट्युशन नाही पडली पाहिजे तिची, तिची रेग्युलर क्लास. चल
काही चालत.
सॉक्स आत घरी हातातले तुम्ही आणले नाही. तब्येत बरी नव्हती, मी दवाखान्यात आली होती. तो हाच दवाखाना हा आहे. आणि हा इकडे मंदिराचा रस्ता, मंदिराच्या जवळच आहे दवाखाना. आणि हे आहे शीतला माताचं मंदिर. येऊ आपण इथं मंदिर दाखवणार तुम्हाला. असा रस्ता आहे सकाळ सकाळचा, सर्व सामसूम रस्ता आहे. या घराशी इथून लोकांनी सामान आणलं आता. ए अकोला लागले.
जा मग.
बाय. किती लोक आहेत बाय?
मोबाईल घेतला का?
मोबाईल घेतला का? सवाऱ्या राहिला घराच्या. दीदी बसली आता बसमध्ये, सवाऱ्या यायच्या राहिल्या.
काय काय तिथे
60 रुपये तिकीट आहे, चिल्लर करून घ्या जो. चिल्लर नसली तर फोन पे मधून वाटते गाडी पैसे 60 रुपये.
चला अकोला, अकोला, डायरेक्ट अकोला. 2 मिनिटं थांबता फक्त, 2 मिनिटं थांबता, 2 मिनिटं.
हे बघा दीदीला बसमध्ये बसून दिलं मी आता. सवाऱ्या येतातच आता. हा कसं आहे ना, दीदीचे क्लास मिस नाही झाले पाहिजे. निघायच्या वेळेस फोन करशील हा? बाय. उतरू का? उतरू का?
चला ना, यायला लागले ना तुम्ही?
नाही, अकोल्याला नाहीत मी.
नाही का?
<laughs> नाही नाही, दीदी आहे ती दीदी.
मला वाटलं अकोल्याला यायला लागले, फोटो फोटो काढा लागले.
आमच्या दीदीला घेऊन जा सांभाळून. दीदी बसली आता बसमध्ये. ही आहे दीदी, काचातून दिसते. <laughs>
गाडी जाते की चालली बाबा?
नाही नाही, जाते ते. घेतल्या सवाऱ्या बसल्या ना.
हा हाय वड, गजानन महाराज इथं बसले होते वडाखाली. हे बघा माडीपुरा, महात्मा फुले यांचा पुतळा.
Hello hello hello, mic testing.
आलो आपण घरी आता. हे प्रत्येक ऑटो उभा, गाडी उभी करत. बापरे बाप, थंडी, हातपाय अकडले सर्व.
अरे चांगलं पाणी आहे ना, फेकून नका मध्ये.
आता दीदीला बसमध्ये बसून दिला आणि आम्ही आलो आता घरी. थोडंसं ऊन तापायला लागलं आता. हात शक्ती बा, मी हात अकडले. दादानीच गाडी चालवली, पण तरी माझेच हात अकडले थंडीमुळे. पाय गरम करायला लागते. नाश्ता केला का रे?
काहीच नसतो.
हा, काहीच नाही.
नाश्ता. नाश्ता करते का तो? चहा नाही घेत.
चला तर मग ब्लॉग पूर्ण बघा.